नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही जमा व्हायला आज अखेर सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, याबाबतची संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे मिळणार आहे, तरी व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता एका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात आलेली आहे. तर अपडेट अशी आहे, पीक विमा दोन हजार बावीस याआधी मिळालेल्या रुपये दोनशे बत्तीस कोटी पीक विमा रकमेपैकी अंदाजे तीन हजार शेतकऱ्यांचे सुमारे तीन कोटी पीक विमाची रक्कम ही जमा व्हायला सुरुवात. उर्वरित सहा मंडळाची पीक विमा दोन हजार बावीस कंपनीकडे रुपये पन्नास कोटी जमा झाले असून शुक्रवारपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यात हे जमा होणार आहे. व याबाबतची ही अपडेट विधानसभा सदस्य राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे. व तसेच त्यांनी ट्विट करून सुद्धा म्हटले आहे की उर्वरित सहा मंडळांसाठी पीक विमा कंपनीकडे रुपये पन्नास कोटी जमा झाले असून शुक्रवारपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यात पैसे जमा होण्यासाठी सुरुवात होईल. मित्रांनो, सदरील पीक विमा हा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. इतर जिल्ह्यांची अपडेट ही अजूनपर्यंत आलेली नाही. जशी अपडेट येईल तशीच आपल्या चॅनलवरती लगेच आपल्याला बघायला मिळेल. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.